नमस्कार, माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर Dr. Babasaheb Ambedkar यांची जयंती आहे, तर त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आणि त्यानंतर आज आपण Dr. Babasaheb Ambedkar यांना खाण्यासाठी काय काय आवडत होतं किंवा कोणतं जेवण ते प्रिफर करत होते ते आज आपण बघणार आहोत. म्हणजे मी पूर्ण त्यांना काय आवडतं ह्या रेसिपीजचा व्हिडिओ हा टाकलेला नाही आहे, फक्त मी जे बनवलेलं जेवण आहे तो हा व्हिडिओ आहे आणि ह्याच्या पूर्ण रेसिपीज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, ते तिथं तुम्ही ते जाऊन बघू शकता. तर चला मग बघूया मी काय काय बनवलेलं आहे ते. तर सगळ्यात पहिला ही आहे मेथीची भाजी. तर Dr. Babasaheb Ambedkar यांना मेथीची भाजी प्रचंड आवडत होती खाण्यासाठी. त्यानंतर आहे बाजरीची भाकरी, तर तीसुद्धा त्यांना खाण्यासाठी खूप जास्त आवडत होती. आणि त्यानंतर हा आहे हिरव्या मिरचीचा ठेचा, तर भाकरीसोबत त्यांना हा ठेचा खाण्यासाठी सुद्धा खूप आवडत होता. त्यानंतर हा आंबेमोहर तांदळाचा भात त्यांना भरपूर आवडत होता खाण्यासाठी, तर त्यांना प्लेन राईस आवडत होता यासाठी. त्यानंतर मूग डाळीचं वरण आहे आणि त्यानंतर मसूर डाळीची जी आमटी आहे ती त्यांना आवडत होती. तर हे मी इतकं बनवलेलं आहे. त्यानंतर आपण आता हे झालं जेवण. तर जेव्हा आपण ते लंडनमध्ये राहायचे तर त्यावेळेला त्यांना कॉफी त्यांची सर्वात प्रचंड आवडीची आहे. ती कुठेही राहत असली तरी त्यांची कॉफी एकदम फेवरेट. त्यानंतर ब्लॅक टी आहे, तर त्यांना ब्लॅक टीसुद्धा खूप जास्त आवडायचा. तर चहामध्ये त्यांना दूध घातलेला चहा अजिबात ते पित नव्हते. तर असं वेगवेगळं दूध आणि चहा म्हणजेच काळा चहा, ब्लॅक टी, तर हा त्यांना आवडायचा. तर त्यानंतर मी जयंती असल्यामुळे आणि आंब्याचा सीझन पण आहे, तर त्यासाठी मी आमरस बनवलेला आहे. त्यानंतर ही पुरी आहे आणि पापड आहेत. त्यानंतर मी हा एक सरबत बनवलेला आहे, हा लिंबू सरबत आहे, पण आज जयंती असल्यामुळे थोडासा वेगळा कलर त्याला दिलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय. तर तुम्हाला तर व्हिडिओ बघून कळलं असेलच की Dr. Babasaheb Ambedkar एकदम साधं जेवण जेवण्यासाठी आवडत होतं, तर तोच मी छोटासा हा प्रयत्न केलेला आहे. तर Dr. Babasaheb आंबेडकरांना जे जे आवडत होतं ते मी बनवण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Bhim.